नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज सोपे प्रयोगमध्ये मी kishor borphale आपले सहर्ष स्वागत करत आहे. आजचा जो आपला सहज आणि सोपा प्रयोग आहे तो आहे की पाण्याने भरलेल्या पेल्यामध्ये जर आपण पेन बुडवला तर पेल्याचे वजन वाढते का? हा साधा सहज सोपा प्रयोग आपण पाहणार आहोत. यासाठी जे लागणारं साहित्य आहे ते पुढीलप्रमाणे. या सहज सोप्या प्रयोगासाठी जे साहित्य लागतं ते एक प्लायवूडचा, एक पट्टी प्लायवूडची, 2 ग्लास, 2 ते 3 पेन्स, चिकटपट्टी आणि पाणी. आता आपण प्रत्यक्षात प्रयोगाला सुरुवात करू. प्रयोगाला सुरुवात करण्याअगोदर आपल्याला या पट्टीने आपल्याला एक सीसॉ बनवायचा आहे. आता सीसॉ बनवण्यासाठी आपण या पेनचा वापर करणार आहोत. हा पेन अगोदर एका ठिकाणी व्यवस्थित फिक्स करून घ्यायचा चिकटपट्टीच्या साहाय्याने. हा आपण फिक्स करून घेतला. आता आपला हा सीसॉ तयार झाला, बरोबर. त्यानंतर हे दोन्ही ग्लास आपल्याला टोकाला ठेवायचे आहेत आणि त्यामध्ये साधारणतः सारखेच पाणी भरून घ्यायचे आहे. पाणी भरताना अशी काळजी घ्यायची की दोन्ही पाण्याचं वजन सारखं झालं की सीसॉ आपल्याला स्थिर जाणवली. आता आपल्याला हा सीसॉ जो आहे तो स्थिर करून घ्यायचा आहे. हा बघा, साधारणतः सीसॉ स्थिर झालेला आहे. हा साधारणतः सीसॉ आपला स्थिर झालेला आहे. आता आपण हा पेन या पेल्यामध्ये बुडवून पाहणार आहोत की पेल्याचं वजन वाढतं का. हे बघा, एक पेन आपण या बाजूला टाकला तर पेल्याचं वजन वाढलं. आता आपण काय करू, दोन पेन दुसऱ्या पेल्यामध्ये टाकू, बघूत काय होते.
काय होतंय, दोन पेना या पेल्यामध्ये टाकल्यानंतर या पेल्याचं वजन वाढते. आणखी एकदा पाहतो आपण. हे पहा, मी काहीच करत नाही, फक्त हा जो पेला आहे सावकाश या पाण्यामध्ये पेन बुडवतोय. आता हा पेन या पाण्यामध्ये बुडवल्यानंतर या पेल्याचं वजन वाढलं आणि हा पेला खाली गेला किंवा वजन जास्त झाल्यामुळं हा सिसवा इकडचा जो आहे इकडचा भाग खाली गेला. आता हे कशामुळे झालं हे आपण पुढील आपल्या व्हिडिओमध्ये याचं वैज्ञानिक कारण शोधणार आहोत. जर तुम्हाला याचं वैज्ञानिक कारण माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये याचं वैज्ञानिक कारण लिहा, कशामुळे हे घडलं. चला तर मग लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद.